सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, सप्रेम नमस्कार. आज एका विशेष गंभीर विषयावरती आपण संवाद साधणार आहोत. विषय असा की ज्या भारतामध्ये बुद्ध धम्माचा आणि सिद्धार्थाचा जन्म झाला आणि जगामध्ये भारत देशाची ओळख बुद्धांचा देश म्हणून आहे, अशा देशामध्ये मनुवादी संस्कृती, मनुवादी कुसंस्कृती या तथागत भगवान बुद्धाच्या क्रांतीभूमीमध्ये, धम्मक्रांतीभूमीमध्ये आपली कूटनीतीची अतिक्रमण करून धम्माचा लय करू पाहते. आणि हा प्रयत्न हजारो वर्षापासूनचा या मनुवाद्यांचा आहे. आणि आत्ताच जवळपास परवाचा दिवस संपूर्ण देशामध्ये या महाबोधी विहार जे आहे बुद्धगयेचं, ज्या ठिकाणी तथागत भगवान बुद्धाला संबोधी प्राप्त झाली, त्या ज्या बोधिवृक्षाखाली संबोधी प्राप्त झाली, ज्या ठिकाणी संबोधी प्राप्त झाली, त्या बुद्धगयेच्या ठिकाणाचं, पवित्र स्थानाचं, पवित्र स्थळाची जी अस्मिता बौद्ध समाजाची आहे, त्या अस्मितेवर गेल्या अनेक वर्षापासून येथील मनुवादी कुसंस्कृती, चिवरांच्या वेशातील कुसंस्कृती त्या ठिकाणी विराजमान अनेक वर्षापासून झालेली आहे. आणि तिच्यापासून मुक्त करण्यासाठी भारतातील जो बुद्धिझम आहे, जो समाज आहे, जो अखिल भारतीय भिक्खू संघ आहे, हा अनेक वर्षापासून या मनुवाद्यांच्या ताब्यातून आपला महाबोधी बुद्धविहार मुक्त करण्यासाठी प्रयत्नरत आहे. यासाठी आपल्याला थोडंसं या इतिहासामध्ये जावं लागेल. ज्या पद्धतीनं जवळपास आपल्या पृथ्वीतलाला मानवी संस्कृतीचा इतिहास हा जरी 10,000 वर्षाचा असला, मग ती ग्रीक संस्कृती असेल, सिंधू संस्कृती असेल, बॅबिलोनियन संस्कृती असेल, सुमेरियन संस्कृती असेल, इजिप्शियन संस्कृती असेल, रोमन संस्कृती असेल, ह्या ज्या काही प्राचीन जगातल्या मानवी संस्कृती आहेत, त्या मानवी संस्कृतीच्याही अगोदर जवळपास 5 लाख वर्षापूर्वी मर्कट अवस्थेतला मानव उत्क्रांतवादाच्या सिद्धांतानुसार हळूहळू उत्क्रांत होत गेला, विकसित होत गेला. परंतु या 5 लाखाच्या वर्षाच्या इतिहासामध्ये जवळपास 99% येथील मर्कट अवस्थेतला मानव हा निसर्ग नियमावर आधारित असलेल्या सर्व प्रकारच्या मूलतत्वांना अंगीकारून जगण्याचा प्रयत्न करत आला होता. आणि जेव्हा या मानवी संस्कृतीच्या इतिहासामध्ये 5 लाख वर्षामधून जर ही 10, 7-8 हजार वर्ष जर बाजूला केली तर या 4,90,000 वर्षामध्ये या निसर्ग नियमावर आधारित असलेला मर्कट अवस्थेतला मानव जगत आलेला होता. परंतु या 10,000 वर्षाच्या कालावधीमध्ये या निसर्ग नियमाच्या विरोधात या स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या लोकशाहीवादी निसर्ग नियमावर आधारित असलेल्या मूल्यांच्या विरोधात एका कृत्रिम अशा मानवातील दानवाच्या कुसंस्कृतीनं एक संस्कृती निर्माण केली, जिला आपण साम, दाम, दंड आणि भेदाची कूटनीती म्हणू, जी संपूर्ण मानवतावादी आहे, मानवता विरोधी आहे, जी संपूर्ण विज्ञानवादाच्या विरोधात आहे, जी संपूर्ण विवेकवादाच्या विरोधात आहे. अशा कूटनीतीचा जन्म या मानवी संस्कृतीच्या इतिहासामध्ये म्हणजे 5 लाख वर्षाच्या इतिहासामध्ये केवळ 10 ते 7-8 हजार वर्षाच्या कालावधीमध्ये या मानवी कृत्रिम दानवी वृत्तीची ही निर्मिती झाली. आणि या कुसंस्कृतीचा प्रसार जवळपास आजपासून 7,000 वर्षापूर्वी या जगामध्ये प्रसारित करण्यासाठी या आर्य लोकांनी, जे आताची ब्राह्मण्य वृत्ती आहे आपल्या देशातील, त्या आर्य लोकांनी संपूर्ण देशामध्ये पादाक्रांत करत या कूटनीतीच्या आधारे अतिक्रमण करून राज्यकारभार करण्यासाठी असेल किंवा राज्यकारभार करणाऱ्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी असेल, अशा मूलभूत प्रकारच्या आवश्यक असलेल्या कंट्रोलसाठी आपल्याकडे नियंत्रण ठेवण्यासाठी या नीतीचा त्यांनी वापर केलेला आहे. आणि त्यामध्ये पहिल्यांदा त्यांनी आपल्या सिंधू संस्कृतीच्या माध्यमातून त्या काळामध्ये 4000 वर्षापूर्वी आपल्याही देशात आले आणि समकालीन ग्रीक देशामध्ये सुद्धा आले. ग्रीक देशामध्ये यांना सोफिस्टिकेटेड कुसंस्कृती म्हणतात आणि आपल्या भारतामध्ये ही कूटनीतीची कुसंस्कृती म्हणतात. म्हणजे एकंदरीत या देशामध्ये जेव्हा ही कृत्रिम कुसंस्कृती या देशामध्ये आर्यांच्या आगमनामुळे सुरुवात झाली आणि येथील 100% लोकशाही शासन प्रणालीची मूलतत्वे आविष्कारित झालेली असताना येथील नाग वंश, नाग, अक्ष, यजू, शीघ्र, पणी आणि द्रविड या सहाही वंशाच्या लोकांवरती त्यांनी आपल्या कूटनीतीच्या आधारे अतिक्रमण केलं आणि आपल्या कूटनीतीचा, कुसंस्कृतीचा प्रचार आणि प्रसार करण्यामध्ये आविष्कारित झाली. आणि जेव्हा हा जो आर्यांचा, या ब्राह्मण्य वृत्तीचा निसर्ग नियमांना छेद देणारा जो आक्रमण होतं, त्या आक्रमणाला प्रथम बघा, पुन्हा एकदा सांगतो, 5 लाख वर्षाच्या मानवी संस्कृतीच्या इतिहासामध्ये केवळ 6 ते 7 हजार वर्षापूर्वी कृत्रिम अशा निसर्ग नियमाच्या विरुद्ध असलेल्या, मानवतावादाच्या विरुद्ध असलेल्या, विज्ञानवादाच्या विरोधात असलेल्या, विवेकवादाच्या विरोधात असलेल्या अशा या साम दाम दंड आणि भेदाच्या कूटनीतीचा जन्म झाला आणि त्यांनी 5 लाख वर्षाच्या इतिहासाला आव्हान देऊन या कूटनीतीच्या आधारे मूळ लोकशाहीची मूल्य असलेल्या स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता या मूल्यांना आव्हान देऊन त्यांनी या कूटनीतीच्या आधारे मानवी संस्कृतीवर कब्जा करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो यशस्वी प्रयत्न केला. जेव्हा अशा पद्धतीनं अतिक्रमणाचा प्रयत्न झालेला आहे तेव्हा या अतिक्रमणाच्या, या आक्रमणाच्या प्रचार प्रसाराच्या अनेक वर्षाच्या इतिहासामध्ये जगात आणि आपल्या देशामध्ये आणि ग्रीकमध्ये सुद्धा या कुसंस्कृतीचा जवळपास 4000 वर्षा, जवळपास 2000 वर्षानंतर जेव्हा या कुसंस्कृतीचा प्रसार व्हायला सुरुवात झाली आणि त्या आधारे संपूर्ण जनता यांची लीन झाली, अशा नंतरच्या 2000 वर्षामध्ये या कुसंस्कृतीनं संपूर्ण जगामध्ये, थोडक्यात भारतात आणि ग्रीकमध्ये संपूर्णपणे यांनी पाय पसरवले. इतके पाय पसरवले की या कुसंस्कृतीनं माणसामध्ये भेद केले, संपूर्ण सजीव सृष्टीमध्ये भेद केले, वर्णभेद, लिंगभेद हे मानवामधले वेगवेगळ्या प्रकारचे भेद केले, स्त्री पुरुष भेद केले आणि या भेदाच्या भिंती उभारून आपल्या कूटनीतीचा आविष्कार करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि या हजारो वर्षाच्या इतिहासामध्ये जेव्हा या कूटनीतीनं, या कुसंस्कृतीनं मानवतावाद संपवून टाकला, विज्ञानवादाचा जन्मच होऊ दिला नाही, विवेकवादाची ओळख होऊ दिली नाही, माणूस सद्विचारी बनण्यापासून वंचित राहिला आणि यांच्यामध्ये धर्माच्या आधारावर अंधश्रद्धा पेरली, त्यामध्ये कर्मकांड आले, त्यामध्ये नसीब आलं, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या स्वाभिमान शून्य संकल्पना आल्या, अस्मिता टिकवून ठेवण्यासाठीच्या सगळ्या संकल्पना त्यांनी मारून टाकल्या. अशा प्रकारच्या कुसंस्कृतीचा प्रसार त्यांनी केला आणि याची सगळी सूत्र या ब्राह्मण्य वृत्तींनी अर्थात मनुवाद्यांनी आपल्या हातामध्ये घेतली. आणि जेव्हा या सगळ्या प्रक्रियेचा अतिउच्च टोक आलं, अतिउच्च टोक झालं, यज्ञामध्ये मुख्य प्राण्यांचा बळी देणे, कधी कधी यज्ञामध्ये माणसांचाही नरबळी देणे, अशा वेगवेगळ्या प्रथा निर्माण झाल्या. आणि या प्रथेच्या अतिउच्च टोक म्हणजे जे विधवांना सुद्धा सती जाण्याची प्रथा निर्माण झाली. म्हणजे एकंदरीत या देशामधला आणि ग्रीक देशामधला हा मानव दानवाच्या रूपामध्ये निर्माण करण्याची वृत्ती या कुसंस्कृतीची निर्माण झाली. आणि अशा कालावधीमध्ये अशा धार्मिक अंधश्रद्धेच्या कर्मकांडाच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपला देश गुंतलेला असताना आणि त्याचं अतिउच्च टोक झालेलं असताना येथील सर्वसामान्यातला सर्वसामान्य नागरिक किंवा सर्वसामान्य जनता ही दिशाहीन आणि दशाग्रस्त अवस्थेमध्ये जगता जगता मरत होती आणि मरता मरता जगत होती. या मनुस्मृतीच्या, मनुकुसंस्कृतीच्या या उतरंडीमध्ये जी ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या चारही प्रकारच्या उतरंडीमध्ये जगत होती, अशा काळामध्ये सिद्धार्थाचा जन्म झाला. आणि सिद्धार्थाने त्यांच्या संपूर्ण 80 वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यातले जर 40 वर्ष जर सुरुवातीचे गेले तर त्या 40 वर्षाचा जो संघर्ष होता, सिद्धार्थ गौतमाचा 40 वर्षाचा जो संघर्ष होता, तो संघर्ष जगाला क्रांतीतून घेऊन जाणार होता, प्रेरणा देणारा होता. आणि तिथून पुढचे जे 40 वर्षाचा संघर्ष आहे तो धम्माचं संशोधन आणि प्रसार आणि प्रचार करणारा होता. या 80 वर्षाच्या कालावधीमध्ये तथागत भगवान बुद्धांनी ज्या 5 लाख वर्षाच्या इतिहासातील निसर्गवादाच्या नियमांना अतिक्रमण करून हाकलून देणारा हा मनुवाद ज्यांनी पेरला, त्या मनुवादाच्या विरोधामध्ये, त्या मनुस्मृतीच्या विरोधामध्ये, त्या मनुकुसंस्कृतीच्या विरोधामध्ये पहिल्यांदा तथागत भगवान बुद्धांनी धम्माचं संशोधन करून आणि त्याचा प्रचार प्रसार करण्याचा निर्णय घेऊन पहिल्यांदा या कुसंस्कृतीच्या विरोधामध्ये निसर्ग नियमांचं संपूर्ण तत्वज्ञान पुन्हा धम्माच्या माध्यमातून अधोरेखित करण्याचं आणि त्याचा प्रचार प्रसार करण्याचं आणि आविष्कारित करण्याचं पहिलं काम तथागत भगवान बुद्धांनी केलं. म्हणून या विश्वाचे पहिले महागुरु, पहिले मनोवैज्ञानिक आणि पहिले तत्ववेत्ते म्हणून तथागत भगवान बुद्ध या विश्वामध्ये अजरामर आहेत, होते आणि राहते. आणि हीच तथागत भगवान बुद्धाची धम्मक्रांती हीच या मनुवाद्यांना, या बाहेरून आलेल्या आर्यांना, या ब्राह्मण्य वृत्तीला फार डोळ्यामध्ये अंजन घातल्यासारखी झाली. याचे अनेक पुरावे आहेत. तथागत भगवान बुद्धाच्या महापरिनिर्वाणाच्या नंतर अवघ्या 75 वर्षामध्ये जेव्हा धम्मसंगीती झाल्या त्यामध्ये महायान हीनयानाची निर्मिती हा एक त्याचा हे एक त्याचं उदाहरण आहे. त्याचप्रमाणे भगवान बुद्धाच्या नंतर 350 वर्षांनी जेव्हा या त्रिपिटकाची निर्मिती झाली, या ग्रंथाची उत्पत्ती, मग मिलिंद प्रश्नाच्या ग्रंथाची उत्पत्ती असेल, ह्या सगळ्या ग्रंथ निर्मिती जी आहे त्या ग्रंथ निर्मितीच्या कालावधीमध्ये आणि तथागत भगवान बुद्धाच्या महापरिनिर्वाणाच्या नंतरच्या या 350 वर्षामध्ये जे काही तथागत भगवान बुद्धाचे धम्मदेशना असतील, प्रवचन असतील, त्या शेवटी भिक्खू संघाच्या माध्यमातून मुखोद्गत होत होत्या. आणि मुखोद्गतच्या माध्यमातून 350 वर्ष आपण त्या सत्याला अनुसरून किती त्याला जपू शकलो, किती संरक्षण करू शकलो आणि त्याच्यासाठी पुलाखालून किती पाणी गेलं हे आपण तरी सांगू शकत नाही. आणि त्रिपिटक ग्रंथाच्या माध्यमातून ज्या काही जातक कथा आपल्या समोर येत आहेत त्याचं कारण एकमेव आहे. त्याचं कारण एकमेव हे आहे की तथागत भगवान बुद्धाच्या काळामधील जो सत्य धम्म होता तो सत्य धम्म आज आमच्यापर्यंत पोहोचू शकला नाही. आणि जातक कथेच्या माध्यमातून त्रिपिटक ग्रंथामध्ये जे काही पुरावे आहेत ते पुरावे विज्ञानाच्या कसोटीवर उतरू नये यासाठी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच उद्देशाने या त्रिपिटक ग्रंथाची निर्मिती तत्कालीन ब्राह्मण्य वृत्तीच्या माध्यमातून निर्माण झाली आहे. म्हणजे आज आम्ही जो काही 1%, 2%, 5% धम्म आम्ही समजून घेतो आणि त्या 5% आधारावर आम्ही एवढे डोळस होतो, एवढे आम्ही सद्विचारी बनतो, जर 100% आमच्यापर्यंत जर धम्म पोहोचला असता तर आम्ही किती सद्विचारी आणि किती डोळस बनलो असतो याची कल्पना सुद्धा आपण करू शकत नाही. आणि म्हणून त्या तथागत भगवान बुद्धाच्या काळातली झालेली ही धम्मक्रांती हिचा जगामध्ये प्रसार होऊ नये, हिचा भारतात सुद्धा प्रसार होऊ नये यासाठी पुरेपूर प्रयत्न तत्कालीन मनुवादी संस्कृती जी होती, कुसंस्कृती जी चिवराच्या आतमध्ये मनु कुसंस्कृती होती, तिने भरपूर त्यावेळेस प्रयत्न केलेले आहेत. आणि म्हणूनच तथागत भगवान बुद्धाचा धर्म आपल्यापर्यंत 100% 5% वर पोहोचू शकला नाही, हे त्याचं मुख्य कारण आहे. एक सम्राट अशोक, सम्राट कनिष्क आणि सम्राट हर्षवर्धन या राजांनी राजाश्रय दिला. फार महत्वाचं महान कार्य शिलालेखाच्या माध्यमातून धम्म आपल्यापर्यंत पोहोचवला. यामध्ये सम्राट कनिष्काचा फार मोठा इतिहास आहे. सम्राट कनिष्क त्याच्या राज्याच्या कारकिर्दीमध्ये तेव्हाचे जेवढे काही त्या काळामध्ये धर्म होते त्या धर्मांच्या धर्मप्रसारकामध्ये एखादा विषय देऊन वादविवाद घडवून आणत असे. वेगवेगळ्या धर्माचे जेवढे काही धर्म प्रसारक आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांनी एखादा विषय घेऊन वादविवाद निर्माण करत असे आणि त्या वादविवादामध्ये जो जिंकेल त्या जिंकणाऱ्यांना बक्षीस प्रदान करायचे आणि जे हारतील त्यांना मात्र हद्दपारीची शिक्षा द्यायची. अशाच एका वादविवादामध्ये भिक्खू संघ जिंकला आणि ब्राह्मण धर्मप्रसारक हे हरले. हरल्यानंतर जेव्हा त्या ब्राह्मणावरती हद्दपारीची वेळ येऊ लागली, त्या ब्राह्मणांनी सम्राट कनिष्काच्या विरोधात कट रचला, हत्येचा कट रचला. आणि हत्येचा कट रचल्याच्या नंतर जेव्हा सम्राट कनिष्कांना कळालं त्यावेळेस त्या ब्राह्मणांना देहदंडाची शिक्षा देण्यासाठी सुद्धा मागे पुढे कनिष्क पाहिले नाही. आणि सम्राट कनिष्काने त्यानंतर एका उंच डोंगराच्या जवळ भगवान बुद्धाची 100 फूट उंच अशी एक मूर्ती साकारली आणि त्या डोंगरावरून जाऊन हत्तीच्या सोंडेतून भगवान बुद्धाच्या मूर्तीवरती पुष्पहार अर्पण करण्याचं काम सम्राट कनिष्कानं दरवर्षी तेव्हापासून केलेलं आहे, जोपर्यंत तो राजा होता तोपर्यंत. म्हणजेच सम्राट अशोक असतील, सम्राट कनिष्क असतील आणि सम्राट हर्षवर्धन असतील, या तीनही सम्राटांनी या बौद्ध धर्माला राजाश्रय दिल्यामुळे आपल्यापर्यंत जो काही धर्म पोहोचलेला आहे हे तीन सम्राट त्याला कारणीभूत आहेत. आणि एवढा इतिहास असताना येथील मनुवाद्यांनी, मनु कुसंस्कृतींनी या बौद्ध धर्माचा नायनाट कायमचा करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले असताना बाहेर देशामध्ये आपला धर्माचा बोलबाला झाला. सम्राट अशोकाच्या महिंद्रा आणि संघमित्रांच्या माध्यमातून श्रीलंकेमध्ये बौद्ध धर्म पोहोचला, इतर देशामध्ये सुद्धा पोहोचला. थायलंड असेल, म्यानमार असेल, जपान असेल, या सगळ्या देशामध्ये, इतर देशामध्ये हा धर्म पोहोचला. परंतु या देशातून मुळासहित उखडून टाकण्याचं काम येथील मनुवादी कुसंस्कृतीने केलेलं आहे. कारण त्याचं एकमेव कारण एकच की आम्ही म्हणजे मनुवादी, त्यांचं मत असं आहे की आम्ही या 5 लाख वर्षाच्या मानवी संस्कृतीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा आम्ही सामदाम दंडभेदाच्या कूटनीतीची निर्मिती केली आणि त्या आधारे आम्ही संपूर्ण जग जिंकण्याचा प्रयत्न करत होतो. अशा आमच्या कुसंस्कृतीला शह देण्याचं काम, विरोध करण्याचं काम केवळ आणि केवळ या सिद्धार्थ गौतमाने अर्थात तथागत भगवान बुद्धांनी केलं. म्हणून त्याचा राग म्हणून या कुसंस्कृतीनं या देशातून बुद्ध धर्माला कायमचं नष्ट करण्याचं, कायमचं हाकलून देण्याचं काम केलं. हा त्यांचा राग या ठिकाणी गेल्या 1000 वर्षापासून या ठिकाणी व्यक्त होत आहे. आणि त्या काळामध्ये सम्राट अशोक असतील, सम्राट कनिष्क असतील, सम्राट हर्षवर्धन असतील, यांच्यानंतर त्या पुष्यमित्र शुंगाने पुन्हा एकदा हा सगळा बौद्ध धर्माचा ऱ्हास करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले आणि तो त्याचा यशस्वी झाला. आणि तिथून पुढे 1350 वर्षाचा इतिहास या भारतामध्ये बुद्ध धर्म पूर्णपणे लयास गेला होता. आणि मग 14 ऑक्टोबर 1956 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुन्हा 1350 वर्षानंतर धम्मचक्र प्रवर्तन केलं आणि आम्हाला धम्माच्या पदरात टाकलं. हा एकंदरीत हा इतिहास. ज्या देशामध्ये भगवान बुद्धाचा म्हणजे सिद्धार्थाचा जन्म झाला, ज्या देशामध्ये धम्माची क्रांती आणि संशोधन झालं, अशा धम्म या देशामधून हद्दपार करणारी ही मनुवादी कुसंस्कृती हिनं या देशामध्ये ज्या ठिकाणी धम्माचं संशोधन झालं त्या बुद्धगयेमध्ये, जिथं ज्या ठिकाणी बोधिवृक्षाखाली सिद्धार्थ गौतम बसले त्या बोधिवृक्षाला एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा नव्हे, 4 वेळा नष्ट करण्याचे प्रयत्न झाले. बुडातून सुद्धा कापून नष्ट करण्याचे प्रयत्न झाले, परंतु त्याच्या कोमल पालवी फुटत गेली आणि त्याचे जे सत्य इतिहास आहे तो मात्र कधी आजपर्यंत नष्ट होऊ शकला नाही. आणि हे होत नाही पाहून त्या ठिकाणी ही मनुवादी कुसंस्कृती जी चिवराच्या आतमध्ये त्या ठिकाणी लपलेली आहे ती आजही त्या महाबोधी विहारामध्ये बुद्धगयेमधल्या आजही आपले ठाण मांडून बसलेली आहे. आणि हा इतिहास अनेक वर्षाचा आहे, परंतु ज्या धम्माच्या क्रांतीमुळं आमचा बौद्ध समाज, आंबेडकरी समाज थोडक्यात, हा समाज या अशा आमच्या अस्मितेसाठी जीवाची बाजी लावून या ब्राह्मणांच्या हातून, या मनुवाद्यांच्या हातून, या ब्राह्मण्य वृत्तीच्या चिवराच्या हातून खरा अखिल भारतीय भिक्खू संघ या महाबोधी विहाराला कुठल्याही परिस्थितीत आपल्या ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही. त्याची सुरुवात कालच्या 3 तारखेच्या संपूर्ण देशामधल्या धरणे आंदोलनामधून ही जाणवलेली आहे. या आंदोलनाची सुरुवात या देशामध्ये श्रीलंकेतून येऊन अनागरिक धम्मपाल यांनी केलेली आहे. अनागरिक धम्मपाल या महाबोधी विहाराच्या मुक्तचे संस्थापक क्रांतिकारक आहेत. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं प्रशासकीय पातळीवर, न्यायालयीन पातळीवर अनेक लढे दिले आहेत. जेव्हा या लढ्यामधून ते अयशस्वी ठरले तेव्हा त्यांनी जागतिक स्तरावरती जे बौद्ध राष्ट्र आहेत त्यांच्या माध्यमातून सुद्धा हा महाबोधी विहाराच्या मुक्ततेसाठी प्रयत्न केलेले आहेत. एवढे प्रयत्न करून सुद्धा आज आम्ही अपयशी ठरलो आहोत. म्हणूनच ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 ला आम्हाला 5 लाख अनुयायांना धम्मदीक्षा दिली, त्यानंतर त्यांचं मुंबई या ठिकाणी धम्मदीक्षेचं प्रयोजन होतं आणि त्यानंतर दिल्ली येथील त्यांचं प्रयोजन होतं की जो दिल्ली येथील धम्मदीक्षेच्या उपक्रमानंतर निश्चितपणे संपूर्ण भारत बुद्धमय होईल हा संदेश त्यांना द्यायचा होता. आणि त्याच माध्यमातून या महाबोधी विहाराची मुक्तता सुद्धा अखिल भारतीय भिक्खू संघाच्या ताब्यात येणार होती. अशा प्रकारच्या क्रांतीचा जो काही भाग आहे तो भाग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करायचा होता, परंतु त्यांचं आयुष्य कमी पडलं आणि त्यांना महापरिनिर्वाण त्यांचं झाल्यामुळं ही क्रांती अर्धवट क्रांती आहे. आणि ही अर्धवट राहिलेली क्रांती आज आमचा प्रत्येक आंबेडकरी समाज, प्रत्येक संविधानवादी, संविधाननिष्ठ, प्रत्येक बौद्ध समाजाचा प्रत्येक व्यक्ती, उपासक आणि उपासिका या भिक्खू संघाच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी लढणार आहेत आणि त्या महाबोधी बुद्ध विहाराची मुक्तता मनुवादी चिवरांच्या ताब्यातून काढून घेऊन अखिल भारतीय बौद्ध भिक्खू संघाच्या ताब्यात देण्यासाठी रस्त्यावर उतरण्याची तयारी केलेली आहे. प्रशासकीय आणि न्यायालयीन प्रक्रिया काहीही करू शकत नाही हे सिद्ध झालेलं आहे. सर्वोच्च न्यायालय असो किंवा राष्ट्रपती असोत किंवा प्रधानमंत्री असोत, या तीनही लोकशाहीची जी संविधानिक पदं आहेत या पदावरील व्यक्ती काहीही करू शकणार नाही हे अनागरिक धम्मपालांच्या संघर्षामधून जाणवलेलं आहे. त्यामुळे त्या मार्गाने न जाता आम्ही संपूर्ण बौद्ध समाज भिक्खू संघाच्या सोबत राहून या महाबोधी बुद्ध विहाराला या मनुवाद्यांच्या चिवरात असलेल्या मनुवाद्यांच्या ताब्यातून आम्ही घेऊन त्यांच्याकडून मुक्त करून आम्ही आमच्या ताब्यात घेऊन आम्ही या तथागत भगवान बुद्धाच्या धम्मक्रांतीला आम्ही आचरणातून न्याय देण्याचा प्रयत्न करू. हाच आमच्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांचा अप्रत्यक्ष संदेश असेल. आणि हा आमचा जीव की प्राण आहे, ही आमची अस्मिता आहे. ज्या जगाला संपूर्ण शांततेचा संदेश देणारा हा धम्म आहे, ज्या धम्माच्या तत्वज्ञानामध्ये तिसरं आणि जागतिक अणुयुद्ध थांबविण्याची ताकद आहे, ज्या धम्मामध्ये संपूर्ण मानवजातीचं कल्याण आहे, ज्या धम्मामध्ये विज्ञानवाद आहे, ज्या धम्मामध्ये विवेकवाद आहे, ज्या धम्मामध्ये मानवतावाद आहे आणि ज्या धम्मामध्ये माणसाला माणूस बनण्याची शक्ती आहे आणि ज्या धम्मामध्ये माणूस हा एकमेव केंद्रबिंदू मानूनच या धम्माचं संशोधन तथागत भगवान बुद्धांनी केलेलं आहे, अशा धम्माचा आविष्कार आम्ही बाबासाहेबांची लेकरं आणि धम्माचे अनुयायी शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही लढू. रस्त्यावरती लढाई असू द्या, तन मन आणि धनाने समर्पित होऊन आम्ही हा क्रांतीचा यशस्वी क्रांती केल्याशिवाय राहणार नाही. हा आमचा दृढ निश्चय आणि दृढ संकल्प आहे, हा आम्ही केल्या वाचून राहणार नाही. आणि हाच संदेश आपल्यासाठी या आपल्या अखिल भारतीय भिक्खू संघाचा आहे आणि अप्रत्यक्षरित्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश आहे आणि अप्रत्यक्षरित्या धम्माचा सुद्धा संदेश आहे आणि अप्रत्यक्षरित्या आमच्या संपूर्ण जागतिक तत्ववेत्ते आणि महापुरुषांचा सुद्धा संदेश आहे की या जगामध्ये जी कूटनीती आहे तिच्या विरोधामध्ये एल्गार उगारण्याचा हाच एकमेव मार्ग आहे जो आम्ही रस्त्यावर उतरून मिळवू. आणि ज्या क्षणी आणि जोपर्यंत आम्ही हा महाबोधी विहाराची मुक्तता करून आमच्या ताब्यात घेणार नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. हाच प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संदेश माझ्यातर्फे, या संपूर्ण भिक्खू संघातर्फे आणि बौद्ध समाजातर्फे आपल्याला आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद, जय.